नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप टेन बातम्या. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीमध्ये घटक पक्ष एकत्र लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. मात्र महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या जागा वाटपाबाबत एकमत होताना दिसून येत नाहीये. त्या पार्श्वभूमीवर आता महायुतीच्या जागा वाटपावर दिल्लीत तोडगा निघण्याची शक्यता आहे. तसेच त्यासाठी devendra fadnavis यांच्यासह प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, चंद्रकांत पाटील आणि प्रवीण दरेकर हे भाजपचे राज्यातील बडे नेते दिल्लीला रवाना झाले आहेत. करवीरचे अधिपती शाहू छत्रपती यांना खासदार म्हणून दिल्लीला पाठवायचे एवढे एकच उद्दिष्ट माझ्यासमोर आहे, असं वक्तव्य संभाजी राजे यांनी केलंय. तसेच ते हे देखील म्हणाले, मी दिल्ली पाहिली आहे, त्यामुळे मी बोलायला सुरुवात केली तर घोटाळा होईल, अशा शब्दात यावेळी संभाजी राजेंनी विरोधकांना इशारा दिलाय. आमच्या वडिलांचे वय जे विचारतात त्यांना मोदींचे वय माहिती नाही का, असा सवालही संभाजीराजे यांनी बोलताना उपस्थित केलाय. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या पाच वर्षात अतिशय बेभरवशाचं झाल्याचं दिसून येत आहे. कोणता नेता कोणत्या पक्षासोबत युती करेल आणि कोणता पक्ष कोणत्या पक्षासोबत आघाडी करेल हा अंदाज बांधणे चुकीचे ठरणार आहे. त्यातच राज्याच्या राजकारणात पुन्हा एक मोठा राजकीय भूकंप घडू शकतो. यातच आता भाजपा, उद्धव ठाकरे व modi एक हजार टक्के हे पुन्हा एकत्र येऊ शकतात अशी शक्यता आमदार शहाजी बापू पाटील यांनी व्यक्त केली आहे. मराठा समाजाला दिलेल्या दहा टक्के आरक्षणाविरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. शुक्रवारी याबाबत सुनावणी होणार असून यासाठी राज्य सरकारला नोटीसही पाठवली आहे. manoj jarange patil यांच्या आंदोलनामुळे सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, त्याला सदावर्ते यांनी विरोध दर्शवला होता. लोकसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. काही दिवसातच निवडणुकांची घोषणा होणार असून सर्व पक्षांनी तयारीही सुरू केली आहे. दरम्यान यावेळी राज्याचे बारामती लोकसभा मतदारसंघ चांगला चर्चेत आहे. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना होणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे मतदारसंघात दोन्ही बाजूंनी प्रचारही सुरू झालाय. ajit pawar यांच्या विरोधात त्यांचा सख्या पुतण्या युगेंद्र पवार मैदानात उतरणार असल्याचे दिसत आहे. आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, बघत रहा deshonnati.
लवकरच घेऊन येत आहो
सन्मान शेतकऱ्यांचा,
सन्मान बळीराजाचा,
सन्मान कष्टकऱ्यांचा,
सन्मान अन्नदात्याचा.
Deshonnati आणि कृषिकोन्नती प्रस्तुत कृषी सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस. वाशिम, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी या पुरस्कार सोहळ्यासाठी आपलं नामांकन नोंदवू शकतात.
संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव बावीस नव्याण्णव एकोणवीस एकोणवीस.
या कार्यक्रमाचं थेट प्रसारण Deshonnatiच्या यूट्यूब चॅनलमार्फत होणार आहे.
विश्रांतीनंतर आपलं परत एकदा स्वागत. महाविकास आघाडीच्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. vanchit bahujan आघाडीच्या मागणीमुळे हे जागा वाटप रखडल्याचं बोललं जात होतं. याच पार्श्वभूमीवर आज हॉटेल फॉर सीझन्समध्ये सुमारे चार तास बैठक पार पडली. यामध्ये मावियाच्या बैठकीत वंचितांचे समन्वयक prakash ambedkar यांनी हजेरी लावली होती. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते. बैठकीनंतर आंबेडकरांनी जेव्हा माध्यमांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून आल्याने चर्चांना उधाण आलं होतं. खासदार नवनीत राणा यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून राणांना ही धमकी आल्याचे सांगण्यात आले. नवनीत राणा यांना व्हॉट्सअपवर एक ध्वनिफीत पाठवून ही धमकी देण्यात आली आहे. नवनीत राणा यांचे सहाय्यक विनोद गुहे यांनी या प्रकारासंदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. धमकी देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात देखील आलेला आहे. पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये ठाकरे गटाच्या विभाग प्रमुखाच्या मुलाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. देहू रोड परिसरातील ही घटना घडली आहे. शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे विजय थोरी यांच्या मुलाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे मोठी खळबळ देखील उडाली आहे आणि थोरी कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली आहे. राज्यातील महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेवर दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये खलबत होत असून ती अंतिम टप्प्यात असल्याचं दिसतंय. त्यामध्ये भाजपकडून राज्यात बत्तीस जागा लढवण्याची तयारी सुरू असल्याची माहिती आहे. तर eknath shinde आणि ajit pawar गटाला सिंगल डिजिट जागांवर समाधान मानावं लागणार असल्याचं दिसतंय. ajit pawar गटासोबत दोन खासदार असल्याने त्यांचं जास्त काही नुकसान होणार नाही, पण शिंदे गटाचं काय असा प्रश्न विचारला जात आहे. eknath shinde यांच्याकडे ठाकरेंना सोडून आलेल्या तेरा खासदार असून त्यांच्यातील काही जणांना तिकीट मिळण्याची शक्यता नाही असं बोललं जातंय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे शिक्षक पात्रता परीक्षा टीईटीचे यंदा प्रथमच ऑनलाईन माध्यमातून घेण्याचे नियोजित केले होते. मात्र तांत्रिक तसेच मध्यमनिहाय परीक्षा घेताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता यावर्षी होणारी टीईटी परीक्षा ऑफलाईन माध्यमातून घेण्याचे ठरवले आहे. राज्य शासनाने ऑफलाईन परीक्षा घेण्यास परवानगी दिली असून त्या दृष्टीने परीक्षा परिषदेतर्फे नियोजन केले जात आहे.
अशाच प्रदेशच्या टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.